नमस्कार मित्रांनो, तर आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी सत्य परिस्थिती दाखवणार आहे जी सत्य परिस्थिती कोणताही यूट्यूबर तुम्हाला दाखवू शकत नाही. तो फक्त तुम्हाला मासली दाखवेल. सरकार फक्त कायदे बनवतं, परंतु त्याची अंमलबजावणी होते की नाही हे पाहणार कोण? तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता खोल समुद्रामध्ये अशा प्रकारे एल ई डीने मासेमारी होते आणि ही L E D fishing ही इल्लीगल असून सुद्धा हे बेकायदेशीरपणे मासेमारी करतात. आणि हे तुम्हाला चित्र कोणताही यूट्यूबर त्याच्या चॅनलवर दाखवणार नाही, तो फक्त एवढे मासे भेटले ते दाखवू शकतो तुम्हाला. संध्याकाळ झाल्यावर ते एल ई डी चालू करतात आणि एल ई डीमुळे सर्व मासली आकर्षित होते आणि रात्री मग ते रापण मारतात आणि सर्व छोटी मोठी मासली पकडतात आणि बाकीची छोटी मासली ते फेकून देतात. तर हे आपले महाराष्ट्रातील कोळी बांधव नसून हे भैया आहेत, ज्यांच्या मोठमोठे ट्रॉलर्स आहेत आणि ते इथे महाराष्ट्रात येऊन दादागिरी करतात. त्याचा तुम्हाला डिटेल व्हिडिओ त्याचा मी डिटेल व्हिडिओ तुम्हाला मी आय बटनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देत आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर माझी सरकारला एकच विनंती आहे, जर L E D fishing ही इल्लीगल आहे तर ती का थांबवण्याचा प्रयत्न सरकार करत नाही? तर एवढेच नाही तर पुढे तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता, त्यामध्ये तुम्हाला बुल ट्रॉलरिंगसुद्धा इल्लीगल आहे हे सुद्धा कळेल. तर तुम्ही पाहू शकता ह्या व्हिडिओमध्ये बुल ट्रॉलरिंग कशा प्रकारे केली जाते. अशा प्रकारे सर्व ट्रॉलर्स एका रांगेमध्ये असतात आणि ते डोल खेचण्याचे काम करतात. आणि ह्या आपल्या महाराष्ट्रातील बोटी नसून ह्या गुजरातमधील बोटी आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन आपल्या कोळी बांधवांना, महाराष्ट्रातील कोळी बांधव बांधवांना दम देतात आणि बोट बुडवण्याची सुद्धा धमकी देतात. तर ह्यावर शासन का कारवाई करत नाही? महाराष्ट्राचे सरकार काय झोपलेले आहे का? कारण गुजरातवरील फिशिंग ट्रॉलर्स इथे येऊन महाराष्ट्रामध्ये दादागिरी करतात आणि ह्यावर कोणी का ॲक्शन घेत नाही? दुसरे यूट्यूबर तुम्हाला कोळी बांधवांच्या समस्या दाखवणार नाहीत, ते फक्त मासली किती टेस्टी आहे आणि किती भेटली ते दाखवतील. परंतु मी तुम्हाला सत्य परिस्थिती काय आहे ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.